म्हणजे मारुत्र्या ऐका, काम काय दुसरं नाही, लक्ष्मणाला उठवायचं आहे. बोला.
बिभीषण लागे पायाशी सत्वन करावे गमनाशी, वेगे आणून औषधीशी स्वमित्राशी उठवावे.
महाराज राजा सुग्रीवाचा संपेला बिभीषण महाराजांना पण नमस्कार केला आणि तसंच सांगितलं की औषधी आणा आणि लक्ष्मणाला उठवा. कोण कोण म्हणते बोला.
वडील सकळ वानरास तो जामवंत बोले सुरस, आलो निया द्रोणाद्रीस सुबंधुस वाचवी.
पहिल्यापासूनच बहुमत आहे की उठलं की जायचं होय. जामवंत सगळ्यामध्ये वडील असणारे महाराज त्यांना पण सांगितलं, म्हणजे मारुत्र्या औषधी आणायच्या, तुम्ही असं थांबू नका. कोण कोण प्रार्थना करते बोला पुढे.
अंगद युवराजा जो का बोलो नियाची नेतका, तोही विनवित से लेखा कपिनायका दरे.
सैनानी प्रधान अंगद महाराजांना प्रार्थना केली मारुत्र्यांची आणि मारुत्र्याचे परमशिष्य असणारे अंगद महाराज, अंगदाने विनवणी केली. बोला पुढे.
तुझ्याने सकळ दुष्टर तरलो आम्ही वानर, तो तुझा उपकार केऊ सांगू समग्र हनुमंता.
सांगायला सुरू केलं महाराज, मारुत्र्या काय सांगू आता संतांचे उपकार, म्हणून त्या ठिकाणी उपकाराला एवढा केला उपकार, काय वर्णो मी पामर, एवढा केला, केवढा आणि एवढा फरक आहे, एवढा केला उपकार आणि काय वर्णो मी पामर. कोण म्हणतात? अंगद महाराज. बोला पुढे.
आती संकटी दुर्गमी तुवा वाचविलो आम्ही, आम्हा सकळा तुझ स्वामी भोवाचा मी किती बोलो.
त्या हेमाच्या वरामध्ये सगळे आम्ही व्याकुळ झालो तेव्हा आम्हाला तुम्ही जीवदान दिले मारुत्र्या. एक एक चित्र डोळ्यासमोर आणलं ना, त्या ठिकाणी वाचा कमी पडते. बोला पुढे.
आता सकळ अर्थाचे सार एके ऐके कपिंद्रा साचार, प्राण त्यागिता स्वमित्र सर्वस्वहार होईला.
म्हणून जर नाही लक्ष्मण महाराज उठले तर सगळे त्या ठिकाणी समाप्त होतील, भगवंतासहित कोणी शिल्लक राहणार नाही मारुत्र्या. बोला पुढे.
आनंदे कथा लक्ष्मण राम तत्काळ सोडिला प्राण, त्या सवेचा सुग्रीवा जाण देईल प्राण तत्वता.
बरं, म्हणजे मारुतीरा राम गेला म्हणजेच राजा सुग्रीव जाणार, बिभीषण जाणार, जेवढ्या या ठिकाणी 18 पद्म वानर 72 कोटी असेल 56 कोटी माकडं सगळे संपणार. बोला पुढे.
आराम सुग्रीवा पाती बिभीषण न राहे सृष्टी, येरा वानरा काय गोष्टी सकळ सृष्टी आकांत.
अरे राजा सुग्रीव राम गेल्यानंतर बिभीषण महाराज जातील, बाकी वानर तर सोडून द्या, त्याचा विचारच करू नका, म्हणजे येरी मरतील. बोला पुढे.
ऐकता ती सीता सुंदर न लागता निमिष मात्र सवेग त्यागीला शरीर अनंत थोर होईला.
म्हणजे मारुतीराय जेवढं काम केलं ना, सीतेची शुद्धी आणली, पण या ठिकाणी मोठा अनर्थ होईल असं जर झालं तर बोला पुढे.
हे भ्रत शत्रुघ्न ऐकता प्राण सांडतील सर्वता, ऐकता किती माता प्राण तत्वता न राखिती.
वा वा. ही जर बातमी शत्रुघ्न महाराजाच्या कानावर गेल्यानंतर सुमित्रा, कैकई आणि कौशल्या हे तिन्ही माता मरतील. बोला पुढे.
आकांत होईल अयोध्येशी आकांत सकळ लोकाशी, आकांत देवदानवासी सकळ स्रतेशी आकांत.
अयोध्येमध्ये असा आकांत होईल यात नवल नाही. स्वर्ग मृत्यू पाताळामध्ये एकच हाहाकार होईल. काय होईल? हाहाकार होईल. बोला पुढे.
बांधव बडी सोडविल कोण वदिल कोण रावणा, देव कारण सारे पूर्ण एवढे विघ्न मांडेला.
33 कोटी देवाची बांधवडी नवग्रहाची बेडी हे त्या ठिकाणी मुक्त करण्यासाठी भगवान परमात्माचा अवतार आहे. म्हणून हे काम दुसऱ्यानं होणार नाही. हे काम करायचं असेल तर जर तर तुम्ही हे काम करणं गरजेचं आहे. विनवणी केली. बोला पुढे.
या लागी कपी नंदना वीरशूर सर्वज्ञ औषधी जाणो ना लक्ष्मणा जीवदाना होईल आता.
वा. मारुत्री असणारा सर्वज्ञ म्हणजेच बुद्धिमत्ता वरिष्ठ. मारुती एवढी बुद्धी कोणाचीच नाही. बुद्धिमत्ता वरिष्ठ, एवढे बुद्धिमान आमचे मारुत्री आहे. आणि त्या ठिकाणी सांगितलं तुमच्या वाचून हे कार्य होणार नाही. अंगद महाराजांना प्रार्थना केली, जांबुवंताने केली, सुग्रीवाने केली, काही वानराने केली. मारुत्र्या एकही शहाणे माणसं बोलत नसतात, एकही शब्द बोलला नाही. बोला पुढे.
हरी इतके बोलता सांगना वीराय सकळ वानराचा भार ऐकोनिया श्रीरामचंद्र काय उत्तर बोलता.
सख्य हो, वानरांची सगळी प्रार्थना संपली. अनंत कोटी ब्रह्मांडनायक परमात्मा तोंड भरून मारुत्र्या काय वर्णन करतात मारुत्यांचं, बोला पुढे.
कपी.